Welcome to my channel Nitin trekkers 7474. आज आपण हरिश्चंद्रगडावर जाणार आहोत. तर आज आपल्यासोबत खुशी, लंडनची पाहुणी लंडनची
ए नाना, जो लंदन से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो.
आणि आमचे आजोबा.
रात को खाओ पियो, रात को खाओ
हे आमचे आजोबा.
कोंबडा दो, कोंबडा दो उसको, कोंबडा दो.
पियो, आराम.
आणि ते कपल दाखवलंस की नाही?
हो, कपल पळून गेलं ना.
अरे, उलट कर आपलं मोबाईलचं.
उलट कर आपलं मोबाईल.
तर आपलं काय मोबाईल.
नाही नाही, ते गाणं बघ.
हरिश्चंद्रगड हा माळशेज डोंगररांगेतील गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला असून मध्यम श्रेणीचा किल्ला आहे. याची उंची साधारण 4000 फूट इतकी आहे. ठाणे, पुणे आणि नगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्र पर्वत म्हणजे हरिश्चंद्रगड होय. हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी आपल्याला 4 वाटा आहेत. एक खिरेश्वर गावातून, दुसरी सावर्णे बेलपाडा सादले असा घाटमार्ग, नळीची वाट व नगर जिल्ह्यातून पाचनाई मार्गे आपण हरिश्चंद्रगडावर जाऊ शकतो. त्यातील खिरेश्वर गावातून जाणारी वाट ही सर्वात प्रचलित असणारी वाट आहे. या वाटेने येण्यासाठी पुण्याहून आळेफाटा मार्गे अथवा कल्याणहून मुरबाड माळशेज घाट मार्गे खोबी फाट्यास उतरावे. खोबी फाट्यावरून धरणावरून चालत गेल्यावर 5 किमी अंतरावर खिरेश्वर गाव लागते. हरिश्चंद्रगडावर जाताना खिरेश्वर गावातून अदमासे 1 किमी अंतरावर खिरेश्वराचे प्राचीन शिवमंदिर आहे. हे मंदिर 11व्या शतकातील यादवकालीन मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील सभामंडपात छताला शिल्पपट्टिका बसवलेली आहे. आतील गाभाऱ्याच्या दाराच्या चौकटीवर शेषशायी विष्णू परिवाराचे अप्रतिम कोरीव शिल्प आहे. मूषक वाहन गणेशानी, वृषभवाहक शिवपार्वती, हंसवाहन ब्रह्मा सरस्वती, मयूरवाहन स्कंदषष्ठी नरवाहन कुबेर कुबेरी, मकरवाहन मकररती अशा अनेक कोरीव प्रतिमा येथील पाषाणावर आढळतात. या मंदिराला नागेश्वराचे मंदिर असेही म्हणतात. या गावातून दोन वाटा गडावर जातात. एक वाट ही टोलार खिंडीतून गडावर सुमारे 3 तासात हरिश्चंद्रेश्वर मंदिरापर्यंत पोहोचते. टोलार खिंडीत वाघाचे शिल्प पाहायला मिळते. तर दुसरी वाट ही राजदरबाराची वाट आहे. ही वाट पूर्वी प्रचलित होती. आता मात्र वाटाड्याशिवाय या वाटेने गडावर जाऊ नये. या वाटेने आपण गडाच्या जुन्नर दरवाजापाशी पोहोचतो. या मार्गाने जाताना गावातील विहिरीतून पाणी भरून घेणे आवश्यक आहे, कारण वाटेत कुठेच पाणी मिळत नाही. सावर्णे बेलपाडा सादले या मार्गाने जायचे असल्यास मुंबई माळशेज मार्गावर माळशेज घाट चालू होण्यापूर्वी सावर्णे गाव आहे. सावर्णे गावातून बेलपाडा गावात जाण्यासाठी फाटा फुटतो. या फाट्यावरून 2-3 किमी केल्यावर उजव्या हाताला जाणाऱ्या रस्त्याने बेलपाडा गावात पोहोचता येते. मुंबई माळशेज रस्त्यावरून बेलपाड्यापर्यंत पायी चालत जाण्यास 1.5 ते 2 तास लागतात. बेलपाडा गावातून सादले घाट मार्गे हरिश्चंद्रगडावर जाता येते, परंतु हा मार्ग फारच अवघड असल्याने रस्तारोहणाचे तंत्र अवगत असलेल्यांनीच हा मार्ग अवलंबावा.
आणि ते ते बेकार रस्त्यावरून आता ते कसे तरी चढायचे बघत होते.
येथून बेलपाडा या कोकणकड्याच्या पायथ्याच्या गावात यावे. येथून कड्यातून काढलेल्या सादले घाटाच्या सहाय्याने कोकणकड्याच्या पठारावर जाता येते. या वाटेने मंदिर गाठण्यास सुमारे 10 ते 12 तास लागतात. तिसरी वाट म्हणजे नळीची वाट. हरिश्चंद्रगडावर जाण्याची सर्वात कठीण वाट म्हणजे नळीची वाट आहे. नळीच्या वाट्याने जाण्यासाठी बेलपाडा या कोकणकड्याच्या पायथ्याच्या गावात यावे. येथून हरिश्चंद्रगड व बाजूच्या डोंगरांच्या मधल्या अरुंद घळीतून कोकणकड्याच्या पठारावर जाता येते. बेलपाडा गावात जाण्यासाठी मुंबई माळशेज मार्गावर माळशेज घाट चालू होण्यापूर्वी सावर्णे गावात उतरावे. सावर्णे गावातून बेलपाडा गावात जाण्यासाठी फाटा फुटतो. या फाट्यावरून 2-3 किलोमीटर गेल्यावर उजव्या हाताला जाणाऱ्या रस्त्याने बेलपाडा गावात पोहोचता येते. मुंबईहून माळशेज रस्त्यावरून बेलपाड्यापर्यंत पायी चालत जाण्यास 1.5 ते 2 तास लागतात. बेलपाडा गावातून कोकणकड्याच्या दिशेने चालत जाऊन ओढा पार करावा लागतो. 4 वेळा ओढा पार केल्यावर वाट कोकणकडा व बाजूचा डोंगर यांच्या मधल्या अरुंद घळीतून वर चढत जाते. ही वाट फारच अवघड असल्याने रस्तारोहणाचे तंत्र अवगत असलेल्यांनीच हा मार्ग अवलंबावा. या मार्गाने कोकणकड्याच्या पठारावर जाण्यास सुमारे 8 ते 12 तास लागतात.
एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुरेख नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. इतर सर्व किल्ल्यांना मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची पार्श्वभूमी आहे, तर हरिश्चंद्रगडाला 2-4 हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. 3500 वर्षाहून प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींनी नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराण व मत्स्यपुराणात आढळतो. 1747-48मध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. गडावर चहापानाची व जेवणाची सोय होते. पावसाळ्यात या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडाएवढी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, कारवीच्या जाळी, धायटी, उशी, मधवेल, कोरडा, पांगळी, हेकर, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळतात. या भागातील प्राणीवैभव मात्र शिकारींमुळे बरेच कमी झाले आहे. ही केदारेश्वराची गुहा आहे. या गुहेत 1 मीटर उंच आणि 2 मीटर लांब असे शिवलिंग आहे. यात कंबरभर पाणी आहे. ही गुहा खरं तर 4 खांबावर तोलली होती, पण सद्यस्थितीला एकच खांब शाबूत आहे. याच गुहेत एक खोलीही आहे. खोलीच्या डाव्या हाताच्या भिंतीवर शिवपूजनाचा प्रसंग कोरलेला आहे. या शिवलिंगाला प्रदक्षिणा घालायची असल्यास बर्फतुल्य पाण्यातून जावे लागते. हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर. तळापासून या मंदिराची उंची साधारणतः 16 मीटर आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. या प्राकाराच्या भिंतीसमोरच एक दगडी पूल आहे.
नाही मग बरोबर आहे ना.
या पुलाच्या खालून एक ओढा रानामती शिखरावरून वाहत येतो.
चला.
यालाच मंगळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनई गावात वाहत जाते. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहेत, तर काही गुहांमध्ये पाणी आहे. या गुहांमधील पाणी थंडगार व अमृततुल्य आहे.
समोर.
मंदिराच्या मागे असणाऱ्या गुहेमध्ये एक चौथरा आहे. या चौथऱ्यात जमिनीखाली एक खोली आहे. यावर प्रचंड शिळा ठेवली आहे. या खोलीत चांगदेव ऋषींनी 1400 वर्ष तप केले होते, अशी स्थानिक गावकऱ्यांची श्रद्धा आहे. शके चौथीसे 12 परिधावी संवत्सरा मार्गशीर तीज रविवार नामसंख्य हरिश्चंद्र नाम पर्वत तेथ महादेव भक्तु सुरसिद्धी गानी विरुयातो सेविजे जो हरिश्चंद्र देवता मंगळगंगा सरिता सर्वतीर्थ पुरविता सप्तस्थान ब्रह्मस्थळ ब्रह्मणसंडितो चंचल वृक्षो अनंतु लिंगी जगन्नाथु महादेव ज्योतिस्त्राशी तीर्थ केदारांशी तुकिनाति आणि क्षेत्री निर्मातिबंधुवः हे चांगदेवाविषयीचे लेख मंदिराच्या प्राकारात, खांबावर, भिंतीवर आढळतात. श्री चांगदेवांनी येथे तपश्चर्या करून तत्त्वसार नावाचा ग्रंथ लिहिला. येथील एका शिलालेखावर चक्रपाणी वटेश्वरंदतु तस्य सुतु विकटदेवु अशा ओळी वाचता येतात. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच एक छोटे मंदिर आहे. यातही महादेवाची पिंड आहे. या छोट्या मंदिरासमोरच एक भग्न अवस्थेतील मूर्ती आहे. त्यातील पाषाणावर राजा हरिश्चंद्र डोंबाऱ्यांच्या घरी कावडीने पाणी भरत असलेला प्रसंग चित्रित केला आहे. कोकणकडा. कोकणकडा म्हणजे हरिश्चंद्रगडावरील सर्वात मोठे आकर्षण आहे. अर्धा किलोमीटर परिघाचा अर्धगोल आकाराचा काळकभिन्न रौद्रभीषण कोकणकडा हा एकमेवाद्वितीय असावा. कड्याची सरळ धार 1700 फूट भरेल. पायथ्यापासून कड्याची उंची साधारणतः 4500 फूट भरते. संध्याकाळच्या वेळी सूर्यास्ताचा नयनरम्य सोहळा या कड्यावरून पाहण्यात जो आनंद आहे तो अवर्णनीयच आहे. 1835मध्ये कर्नल साईस्कला येथे इंद्रवज्र दिसल्याची नोंद आहे. इंद्रवज्र म्हणजे गोल आकाराकार इंद्रधनुष्य होय. येथील निसर्गसौंदर्यावर लुब्ध होऊन एका तरुणाने या कड्यावरून उडी घेतली. त्याच्या नावाची संगमरवरी पाटी येथे आहे.
मी उद्या जी बदलापूरला जाणार आहे ना, ती फक्त अर्ध्या तासासाठी.
Bye. Done Kokankada.
लेणी बघतोय आता, लेणी काढायची वेळ आली.
लय लांब पडतं ते. जवळ असलं गेलो.
तू कपडे पण धुवून ये.
काय?
जवळ असतं तर गेलो असतो.
मला कोणाचीच भांडी आवडत नाही, माझ्या भांडायला बाई नाही.
म्हणजे कोणीच भांडी घासलेली आवडत नाही.
म्हणजे तुझ्याकडे भांडणं करायला पाहिजे.
कोणीच भांडी घासलेली आवडत
नाही, ती भांडण करायला पण बाई नाहीच आहे तिच्याकडे.
ती काय बोलली, भांडायला पाहिजे नाही.
भांडायला नाही बोलली ती.
विचार.
भांडी, हा,
घासायला.
एवढं थोडीच बोलतो, भांडायला असं.
भांडायला पण बाई नाहीये.
अरे
भांडायला पण भांडायला ती पण स्नेहासारखी चुकी आहे सध्या.
दाई हा रॅपर वाटला मला.
चॅनलच चेंज केला.
हरिश्चंद्रगड पूर्ण पाहायचे असल्यास 2 ते 3 दिवसांची सवड काढली पाहिजे. गडाचा घेरा फार मोठा असल्याने गडावर जाण्याच्या वाटाही अनेक आहेत.
मला बोलताना बोला, आवाज करायला बोलायला.
काय?
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन किल्ल्यावर. जय शिवराय. चल चल.
तुला त्या दिवशी एकदा माझं जरासं काहीतरी चुकलं असेल बोलण्यामध्ये, म्हणजे मेल टाईप करून पाठवला मी, तर ते मलाही काय एवढं लक्षात नाही. मग त्याला प्रचंड राग आला.
ईमेल टाईप करून पाठवलं.
तेच ऐक, म्हणून त्याने मला फिमेल केला. Your English is poor, my dear.